नमस्कार. हे काय आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल ना कदाचित. खास कोकणी लोकांना लगेच समजेल. ही आहे आंब्याची आढी घातलेली. तर काही जण फार सुरेख आढी घालत असतील. आढी घालणं म्हणजे काय मुळात, तर तयार आंबा झाडावरून काढणं आणि तो पिकण्यासाठी अशा पद्धतीने ठेवणं. तयार आंबा म्हणजे काय? आता तयार आंबा म्हणजे पिकलेला आंबा नव्हे. तयार म्हणजे जो आंबा पंधरा वीस दिवसात खाण्यायोग्य आहे तो. नैसर्गिकदृष्ट्या झाडावर तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे की आता तो पिकेल पंधरा वीस दिवसात. असा आंबा झाडावरच ठेवला तर पक्षी खातील, तो खाली पडेल, नुकसान होईल. म्हणून तो आधी झाडावरनं काढायचा पिकायच्या पंधरा वीस दिवस आधी, दहा बारा दिवस किमान आधी, आणि असा अंथरून ठेवून द्यायचा. याला म्हणतात आढी घालणे. तर खाली याच्या आम्ही स्वच्छ जागा पहिली करून घेतली आणि पातळ पेंढा पसरवला आहे आणि त्याच्यावर आम्ही आंबे पसरवलेले आहेत हे सगळे. परत पेंढा हा टाकलेला आहे आणि वर बारदान टाकलेलं आहे आम्ही. एवढं केलेलं आहे. माझे आजोबा अशी आंब्याची आढी घालायची मला आठवतं की जणू काही ती पेटी असायची. आता जेव्हा माझे गडी हे काम करत होते तेव्हा ते म्हणाले की आम्ही ना हऱ्यामध्ये ठेवतो, किंवा आणखीन त्याने वेगळा शब्द वापरला, मलाही पटकन येत नाही येतो. मोठा हरा, हरा म्हणजे काय आता म्हणू मी त्याला, टोपली, मोठीच्या मोठी टोपली. तर सगळ्या बाजूने पेंढा लावला जातो, एअर पॅक केलं जातं लगभग, आणि मध्ये ते आंबे ठेवले जातात. ठीक आहे, आणि मग ते तयार होतात छान. तर आपण काढूया, खरं हे काढायचं नसतं आधी. हे अशा रीतीने ठेवलेले आहेत. हे बघा, हे अधिक नीट ठेवलेले आहेत. हे दोन किंवा तीन तारखेला ठेवलेली आहेत फळं. ही ही किमान दहा तारखेपर्यंत काढायची नाही आहेत खरं. आठ दहा दिवस हे काढायचे नसतात. मग हे सगळं काढायचं आणि मग आपल्याला काही एका दिवशी एवढे आंबे खायचे नाही आहेत. हळूहळू हळू आंबे तयार होतील, म्हणजे पिकतील तसे ते काढून वापरले जातील. खरं तर तुमच्याकडे जो आंबा येतो मुंबई पुण्याला त्याच्यावर डायरेक्ट तारीख टाकलेली असते, असते का? पाच मेला उघडा किंवा अमुक अमुक तारखेला उघडा असं असतं लिहिलेलं त्याच्यावर. हा काय प्रकार आहे हे पण आपण जरा समजून घ्यायला पाहिजे. आंबा असा कधी तारीख सांगून पिकत नाही बरं का. अंदाज असतो ना आपल्याला कधी पिकेल तो.
आणि पिकता पिकता तो काय करतो, पिकता पिकता साधारणपणे शंभर आंबे जर तुम्ही आढीमध्ये घातले तयार, तयार म्हणजे पिकलेला नाही, परत परत मी सांगतोय. हा बघा, आता हा आंबा तयार आहे, हे समोर दिसतंय का तुम्हाला फळ, हे तयार आहे, पिकलेलं नव्हे, तयार आहे. हे दहा बारा दिवसात पंधरा दिवसात पिकणार आहे. ओके, तर असे आंबे काढून ठेवायचे आणि मग विक्रीसाठी पाठवू शकतो बाजारात आपण, ते दहा बारा दिवसात पिकतील. परंतु ह्यातल्या शंभर आंब्यांपैकी किमान दहा आंबे खराब होतील, पंधरासुद्धा होतील, वीससुद्धा होतील बरं का. तर का खराब होतील ते? तर निसर्गाचा नियम आहे तो, असं काही होत नाही शंभर झालं शंभर मिळालं तुम्हाला. मग तुमच्या घरी जे आंबे येतात ठराविक तारखेला कसे पिकतात, एकही खराब होत कसा नाही, रिप्लेसमेंट कशी काय मिळते? तर ते केमिकलमध्ये डीप केलेले असतात, बुडवलेले असतात आणि ते प्री मॅच्युअर्ड म्हणजे मॅच्युरिटीच्या आधीच. हे जसं आता मी सांगितलं, तयार आंबा झाडावरून काढून आम्ही आडीत घातला आहे, असा तयार आंबा नाही काढला जात. तयार व्हायच्या आधी पंधरा दिवस तो आंबा वीस दिवस काढला जातो, तयार व्हायच्या, पिकायच्या नव्हे. की ही जी स्टेज आहे ह्याच्या आधी पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस, कदाचित महिना, ह्याला वाटतं कोवळा आंबा काढणे. अनेक जणं चुकीच्या पद्धतीने व्यवसाय करतात, व्यापार करतात, धंदा करतात, ते कोवळा आंबाच विकतात. तो कोवळा आंबा काढला तो झाडावरून की जो खराब होण्याची अजिबात शक्यता नसते, कोवळा आहे तो खराब होईलच कसा. तो आंबा मग केमिकलमध्ये बुडवला जातो, डीप केला जातो. आणि काय प्रमाणात डिपिंग करायचं, किती मटेरियल टाकायचं, ह्याच्यावर तो किती दिवसात पिकेल हे ठरतं. पिकेल म्हणजे कलर येईल त्याला, मग आठ दिवसानंतर तयार व्हायला पाहिजे तशा प्रकारचे केमिकल वापरतात, चार दिवसात व्हायला पाहिजे तशा प्रकारचं केमिकल वापरतात. मग आंबा तो सो कॉल्ड पिकतो, तथाकथित पिकतो, परंतु केमिकलनी त्याला कलर आणलेला असतो, तो खाण्यायोग्य बिलकुल नसतो. तो केमिकलयुक्त आंबा आपल्या शरीराचं खूप मोठं नुकसान करतो. त्यामुळे जेव्हा एखादा आंबेवाला आपल्याला सांगतो अमुक अमुक तारखेला पिकणारा आंबा आम्ही तुम्हाला देतोय आणि आंब्याची आम्ही तुम्हाला गॅरंटी घेतोय, एक न एक फळ आम्ही तुमचं परत देऊ, खराब झालं तर लक्षात घ्या तुम्ही काय खाताय ह्याचा विचार करा. आपण काळजी घेतली पाहिजे. एक वेळ आंबा नाही खाल्ला तरी चालेल, काय आपण मरत नाही आहोत, पण जर आंबा खायचाच झाला तर तो विदाऊट केमिकलचा खाल्ला पाहिजे. बघूया आधीच आपण इकडे काय आहे. बघा, हा आंबा तयार समजला जातो, थोडं देठ आतमध्ये गेलं आहे, आता थोडं उन्नीस वीस होणार, काढताना गड्याने आंबे काढलेले आहेत, थोडंफार येणार इकडे तिकडे आंबा कमी जास्त पिकलेला, परंतु आम्ही याच्यात अजिबात केमिकल टाकलेलं नाही, डिपिंग केलेलं नाही, कधीच असं करत नाही. आणि असं जो मनुष्य करेल इतक्या प्रामाणिकपणे तो आंबा विकण्याच्या लायकीचा नाही. याचं कारण लोकांना आंबा लागतो गॅरंटेड, म्हणजे कसा शंभर टक्के पिकला पाहिजे.
ते अशा तयार आंब्याला कैरी म्हणतात. परवा माझ्या एका ज्येष्ठ सन्मित्राचा फोन आला, काय शेठ मंडळमध्ये आंबे घेतले मी विकत, कैऱ्या सगळ्या. मी त्यांना समजून सांगितलं कैरी म्हणजे काय, तयार आंबा म्हणजे काय. हिरवा आहे म्हणजे कैरी नव्हे, तर काही दिवसांनी तो तयार होईल, पिकेल, मग तुम्ही खा. तर आत्ता आंबा विकायचा झाला तर असा जर नैसर्गिकरित्या तयार होणारा आंबा विकायचा म्हटलं तर ते खूप मोठी डेअरिंग आहे. एवढे सहनशील पेशन्सवाले लोक नाही आहेत. शिवाय नैसर्गिकरित्या तयार होणाऱ्या आंब्यामध्ये बोललो असो शंभरात दहावीस आंबे खराब पण होऊ शकतात. तो तोटा सहन करण्याची पण मानसिकता लोकांमध्ये बिलकुल नाही आहे. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे, आपण जो आंबा खाणार आहोत तो जास्तीत जास्त चांगला कसा मिळेल ह्याचा विचार केला पाहिजे. थोडक्यात तुम्हाला आढी सांगितली, आढी कशा पद्धतीने घातली जाते, पेंढा वापरला जातो, शक्य असेल बारदान वापरलं जातं, रद्दीचा कागद वापरला जातो. त्याच्यात जो आंबा तयार होतो आठव्या दहाव्या बाराव्या पंधराव्या दिवशी तो खाण्यासाठी उत्कृष्ट समजला जातो. तो सगळ्या प्रकारचे आपल्याला लाभ देईल, तोटा काहीही देणार नाही. जाता जाता एकच सांगतो, माझ्या गोशाळा परिसरामध्ये मी हापूस कमी लावलेत, इतर आंबे जास्त लावलेले आहेत. कारण नुसता कलमी हापूस हा शरीराला बिलकुल योग्य नाही. दिलीपराव कुलकर्णी हे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे, ते सांगतात की त्यांनी तर आंबा खाऊ नका अशी एक मोहीमच काढली होती. आंबा म्हणजे कलमी आंबा खाऊ नका. कलमी आंब्यामुळे कसं नुकसान होतं आहे. रायवळ, गावठी ज्याला म्हणता येईल आपल्याला जातीवंत आंबे नॅचरल, आमच्याकडे पण जास्तीत जास्त तशा प्रकारचीच झाडे आम्ही होऊन देतो. ठीक आहे, नमस्कार. थोडंसं आपण कोकणात असल्यामुळे आंब्याविषयी आज बोललो. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.